बोगस मतदानाच्या कारणातून तासगावमध्ये रोहित पाटील आणि संजय काका पाटील यांच्या गटात जोरदार वादावादी, दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावले, धक्काबुक्कीचा प्रकार. SANGLI च्या तासगाव नगर परिषदेच्या मतदानावेळी बोगस मतदानाचा आरोप करत आमदार रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्या दोन गटात जोरदार वादावादीचा प्रकार घडला. तासगाव येथील एका बूथवर बोगस मतदान होत असल्याचा आक्षेप रोहित पाटील यांच्या गटाच्या बूथ प्रतिनिधींनी घेतला. तसेच विरोधकांनी हातातील मतदार याद्या हिसकावल्याचा त्यांनी आरोप केला. त्यानंतर तातडीनं आमदार रोहित पाटील यांनीही संबंधित मतदार केंद्रावर दाखल झाले. त्यानंतर रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादावादीचा प्रकार घडला. त्यानंतर दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावले. पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन्ही गट वेगवेगळे केले असून या ठिकाणी सध्या तणावपूर्ण वातावरण आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.